एकनाथ खडसेंच्या जावयाला न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतरही जामीन अर्ज दाखल झालेला नाही. कोर्टानं पोलीस कोठडीची गरज नसल्याचं सांगत पोलिसांची मागणी असतानाही न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र प्रांजल खेवलकरांना न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतरही जामीन अर्ज दाखल न झाल्यानं उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. यावरून आता रोहिणी खडसेंनी शरद पवारांच्या भेटीनंतर स्पष्टीकरण दिलंय.
ताई, न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाही.
ताई दुसरी
नेमका कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत, काय पुढची प्रक्रिया आहे?
आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा कळेलच.
ताई दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तिन्ही वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे वक्तव्य केले आणि तिन्ही वेळेस पुणे पोलीस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदरपासून कार्यक्षेत्रावर आरोप केले जातात की संशय आहे सगळ्यामध्ये. तुम्ही कसं बघता याच्यामध्ये? म्हणजे रिमांड कॉपीमध्येच थेट त्यांच्या पहिल्याच दिवशी त्याच्या प्रिंटिंग मिस्टेक म्हणून सांगितलं त्यांनी.
प्रिंटिंग मिस्टेक जे कबूलही केलं.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे.
प्रांजल खेवलकर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत असं
नाही ताई, पण अब्बास
बरं ताई,
सांगितलं होतं ताई, आणि त्याच्यानंतर
अब्बास अधिकाऱ्यांनी ज्या आत्ताच्या युक्तिवादामध्ये सांगितलं, अशा पद्धतीने पुढ्या मिस करणे, पुणे पोलिसांची विधानं कशा पद्धतीने बघता तुम्ही?
हे बघा, ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघंही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतोय.
तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता, खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात, पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर अपभीती सगळी तुम्ही सांगा.
ताई
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
ताई
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही आहे.
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं, तशीच ही कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
काही
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
ताई काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती एन डी पी एस ॲक्टच्या अंतर्गत आहे. एन डी पी एस ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
सत्तावीस जुलैच्या रात्री ड्रग्ज पार्टी केल्याच्या आरोपाखाली प्रांजल खेवलकरांना अटक झाली होती. त्यानंतर सत्ताधारी गटातील नेत्यांनी रोहिणी खडसेंसह सुप्रिया सुळेंनाही सवाल केला होता. आता योग्य वेळी उत्तर देईन म्हणत रोहिणी खडसेंनी इशारा दिलाय. पुण्याहून ओंकार वाबळेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.